तुजें नांव कशें?
ओंकार च्यारी.
तूं कितें करता सद्या गणपती?
हय.
कितें कितें काम करता?
म्हाजें सगळें सोंड लावप, हात लावप, फिनिशींग, पेंटींग.
आं, केन्ना पासून करता हे?
हांव जालें ल्हान आसतनाच्यान करता.
कोणा कडेन शिकला?
शिकला म्हटल्यार आमच्याच घरान चुलतो करता, चुलत भावा करता आतां.
आं, तरी कितले गणपती करता?
कमी पन्नाशेक आहा.
पन्नाशेक. तूं फूल गणपती करूंक शिकला हातान?
हय. हय, हातान करता.
आनी सद्या पळय प्लास्टर ऑफ पॅरीसच्यो मुर्त्यो खूब आहात, तेचेर खंय तरी निर्बंध येवंक जाय म्हणून सरकारूय प्रयत्न करता.
हय.
काही मुर्तीकार मुद्दाम ते प्लास्टर ऑफ पॅरीसचे हलक्यो मुर्ती हाडटात, मागीर ते सवायूय पडटा लोकांक, ते जड नाका मुर्त्यो.
हय.
तेचेर कितें निर्बंध कशा पद्दतीचो हाडचो जाय तुका दिसता?
निर्बंध म्हटल्यार आतां लोकांक ल्हवकेच जाय गणपती, चड मातयेचे व्हरूंकय पळयना. आतां पळय तितून हे म्हटल्यार उदकानय खूब फरक पडटा. म्हटल्यार पिड्ड्यार जाता उदक, वास मारता तळयेन उदक हें केलें, विसर्जन केलें की.
वास ओके.
तेजेर पेंटूय बरो येता. मातयेचेर मातसो तुका पेंट हें येता, ओलो आसा जाल्यार मातसो येता.
पेन तुमच्या चित्रशाळेन बी अशे लोक डिमांड करता की आमकां हलकी जाय मुर्ती,
ना, अशें ना, मातयेचेच आहा चडशे आतां मातयेचेच तुका हांगा येता.
मातये शिवाय? मातयेचे. ओके. मागीर तुजें नांव कितें रे?
ते कितें हाडूं सांग मरे.
तूं केन्ना पासून करता ह्यो मुर्त्यो?
आता एक दोन वर्सां जाली करता.
दोन वर्सां. कोणा कडेन शिकला?
भावाच कडेन हांगा येता तेज्या वांगडा.
हांगारूच शिकला? Okay, yes.
बंद केला काय अजून करू.
अरे रामा हा ना रे
तुमचें नांव कशें?
सिया सखाराम केरकर.
तुमी केन्ना पासून करता हे गणपती?
पयलीं म्हाजो मिस्टर ल्हान आसतना करी सतरा अठरा वर्सां.
तुमी लग्ना पयलीं करताल्यात काय लग्न जावन?
ना, लग्ना पयलीं हांगारूच येवन.
आं, लग्न जाल्या उपरांत गणपती कोणा कडेन शिकल्या?
आं
मिस्टरां कडेन काय आनी कोण?
हय, तेज्या कडेन शिकले न्हू. मातशें नितळ करप, मागीर मातशें पॉलीश करप.
आं,
आतां सगळें करता, म्हणजे काडटा साश्यांतले सगळे.
आतां कंप्लीट मुर्ती करता तुमी?
मुर्ती हांव करना, फक्त हे बाकीचे पॉलीश आठी लायता ते सगळे काडटा आनी सारकें.
करूंक ना. आं, सुरवातीक कितले आसले गणपती?
तो आपलो पयलीं करी न्हू पयलीं सान.
आं, सुरवातेकूच करतालो.
आ तो गेल्लो तेन्ना देडशे आसले.
देडशे आसले. आनी आतां तरी कितले आहात मुर्त्यो?
आतां हांवें आतां सत्तर एक आहा रेडी.
सत्तर एक. हे खंय खंय वयतात तुमचे गणपती?
आमचे आतां बेतीन वयता, म्हापसा वयता, म्हापसा ते वटेन कोरगांवां व्हडले गणपती, शिवोले.
आं, कोरगांव. कोण शिवोले वयता?
आं
कोण कोण हे करता तुमकां मदत गणपती करपाक?
ह्यो आतां भुरगो हांवें आनी ते भुरगे ते चेडूं म्हाजें
आं आं, चेडूं कितें करता तुमचें?
इस्कॉलान वयता.
हय न्हू. आनी ते कितें गणपती मानपूक कितें करता ते?
ते सगळे साशे काडटा, पॉलीश करता, सगळें काम करता, सगळें बरें करता सगळें.
ते करतात.
हात तोंड मात लायना, बाकी सगळें करता, पेंटींग बिंटींग सगळें.
सरकार कडल्यान कितें मेळटा तुमकां अनुदान बी गणपती?
हय, ते पोरूं वाडयल्या न्हू, दोनशी केल्या.
आं, दोनशे रुपया.
आं मशीन आमकां सरकारान ना, जितान दिला, ते पोरूं दिला.
आनी कितें मशीन बी दिल्या माती? आं, म्हणजे ते सरकारचेच आसतले.
आं
आनी म्हाका सांगा, हे गणपतीक आतां सद्या बाजारान पळय मोठ्या प्रमाणान प्लास्टर ऑफ पॅरीसच्यो मुर्त्यो येयल्यात, तें प्रदुशणूय मोठ्या प्रमाणान जाता. तुमचे कडेन अशें कोण डिमांड करता आमकां हलकी मुर्ती जाय?
आमच्या कडेन अवरूच ते व्हडले गणपती म्हाका म्हळ्यार तेंचे दोग जाण एक्सपायर जाले म्हणून धरपाक कोण ना म्हणून ल्हवसो आमी हाडटा.
आं
हय, म्हणून ते दोन गेले, एक कोल्हापूरसून हाडटा ते आनी एक ते हांगारूच सांगला.
आं, ओके.
हां, ते दोन व्हडले गेले.
पूण अशे लोक डिमांड करिनात आमकां प्लास्टर ऑफ पॅरीस मातयेचेच करता.
आमचे हांगा पारशां करिना, सगळे मातयेचेच करता न्हू. हय, कोण हाडिना पारशां, कोणच ना म्हणून ते दुसऱ्या कडेन गेले. हय, व्हडले.
आतां हे रंगोवपाक केन्ना सुरू करतले?
आमी आतां पांच तारीख, पांच स तारखे मेरेन करतले.
पांच.
हे हा ते कंप्लीट करतले.
आं, आनी सार्वजनीक गणपती बी करिना तुमी?
दोन आहा म्हाजे सार्वजनीक, म्हणजे ते देवळान पाणी वाड्यार एक आहा, ल्हान देवळान, आनी कोरगांव एक तेंचो कुंभारांचो आहा.
आं आं आं, तेंचो तुमी करतात.
ते व्हडले ते दोन चार फूट, चार साडे चार फूट आहा.
ओके. ही माती तुमी खंयच्यान हाडटात?
हांगा मांद्र्याचो
मेळटा माती बरी?
माती मेळटा, पूण मातशें कमी आसले पयल्या वर्सा.
गुणे खूब आहा.
आतां फ्युचराक समज मरे माती मेळ्ळी ना जाल्यार मागीर खंयच्यान हाडचे पडटली?
आतां ती त्या वटेन मालवणान म्हणटात बऱ्यो बऱ्यो मेळटा म्हणून आनी त्या वटेन म्हणटा.
आं, ती हाडची पडटा तुमकां.
हय.
तुमी हात हाती हातीन मुर्ती करता काय फक्त साच्याचो वापर करतात?
आमी चडशे साश्याचेच करता, कोणाक जायच जाल्यार मॉडिफाय करता. आनी एक आमकां आतां हातीन फूल करतले आहा, तो एक सगळो आमी मॉडिफाय केला व्हडले गानाचो बी तो.
आं. आं.
हय, आमी टायम पावना म्हणून करिना चड, नाल्यार हातीन तो करता सगळे गणपती.
करिना.
आतां एक करपाचो आहा, फूल करतलो हातीन.
ओके. आनी हे आतां भुरगे तुमच्या कडेन शिकपाक येता काय ते काम करतात?
तो एक तो हालीं दोन वर्सां येता आनी तो आपूण सगळें करता.
आं.
तो पयलीं तेजून तो करी न्हू, हय, म्हणूनच हांगाच करता तो काम.
तो सगळें करता. ओके, बस, thank you.